या पाच वर्षाच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आपण अनेक राजकीय घडामोडी बघितलेल्या आहेत. ज्या घडामोडी कधीच अपेक्षित नव्हत्या अशा घडामोडी घडलेल्या आहेत. त्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, दोन प्रादेशिक पक्ष फोडल्यानंतर भारतीय जनता पक्ष आता लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. सर्वात मोठा पक्ष जरी तो समजला जात असला तरी खरी ताकद त्यांची काय आहे ती यावरून लक्षात येते की त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची किती लोक आहेत. तर इतर प्रादेशिक पक्ष फोडूनच भारतीय जनता पक्ष मोठा होत असल्यामुळे प्रचंड लोकांची नाराजी आहे. अजित पवारांवरती आरोप करून त्यांना पक्षात घेतले, मित्राला म्हणजे शिवसेनेला संपवलं, अशा अनेक गोष्टी घडल्यामुळे या महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा जो सामना रंगणार आहे या सामन्याचा महत्त्वाचा सर्वे समोर आलेला आहे. मित्रांनो, या सर्वेमध्ये सर्व काही गमावून उद्धव ठाक ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे मात्र आघाडीवर राहणार असल्याचं चित्र आहे. इंडिया टुडे ग्रुपने केलेल्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी सव्वीस जागा तर इतर म्हणजेच युतीला बावीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. म्हणजे सर्व काही गेलं, चिन्ह पक्ष गेले तरी मात्र ठाकरे आणि शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडी समोर असण्याचं सर्वे आहे आणि त्याचं कारण म्हणजे फोडाफोडीचं राजकारण हेच भारतीय जनता पक्षाला भोवणार असल्याचं चित्र आहे.